नमस्कार, मी सारिका आणि सारिका लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. रात्री बारा वाजता काय गंमत झाली? रात्री बारा वाजता ज्या साड्या मी स्टेटसला टाकल्या त्या साड्या कोण झोपलं होतं, कोणी घेतल्या, कोण घ्यायचं राहिलंय, तर वरती दिलेल्या नंबरवरती लवकर स्टेटस बघा. ज्यांना ऑनलाईन साड्या घेता येत नाहीत त्यांच्यासाठी खास ऑफर ठेवली होती रात्री. जे कलर अजून आहेत थोडेसे ते तुम्हाला मिळतील, त्यामुळे वरती दिलेल्या नंबरवरती लगेच स्टेटस पहिले बघा आणि मला स्क्रीनशॉट पाठवा. तर यासाठी हे ठेवलं होतं की ज्यांना पेमेंट करता येत नाही, ज्यांचे नवरे मुलगे घरामध्ये नसतात, त्यांच्यासाठी हे रात्री ठेवलं होतं. तर यावर गिफ्ट नव्हतं. खूप जणांचं म्हणणं आहे की ताई गिफ्ट नाही आहे, साडेतीनशे साडेतीनशे रुपये म्हणजे काय हे फक्त मला तुम्ही सांगा, आणि त्याच्यावर गिफ्ट मी नाही देऊ शकत का? तर ज्या इथं लाईव्हला येतात त्या दहा वेळा आपल्या आपल्या कमेंट सांगतात, ताई मला ही साडी पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे असं. तर त्यावेळी त्या एक तास दोन तास माझ्याबरोबर जुळून असतात, म्हणजे त्या कष्ट करत असतात की ती साडी मिळण्यासाठी. तर त्या कष्टाला त्यांचं ते फळ म्हणून त्यांना गिफ्ट द्यायचं असतं. की असा कुठं लाईव्ह नसतो की लगेच पेमेंट झालं पाहिजे आणि लगेच साडी बुक. हा फक्त एकच करू शकतो आणि एवढे गिफ्ट एकच चॅनल देऊ शकतो, तो म्हणजे सारिका लाईफस्टाईल. त्यामुळं गिफ्ट हवं असेल तर थोडेसे कष्ट पण त्याच्यासाठी हे घ्यावेच लागतात, तेव्हाच लाईव्हची मजा येते. त्यामुळं अगदीच जी माणसं आहेत की त्यांना काहीच कळत नाही ते त्यांच्यासाठी फक्त काल तेवढ्या साड्या मी ठेवल्या होत्या. लाईव्हला मात्र नेहमीसारखा आपला लाईव्ह असेल की लगेच पैसे पे करायचे आहेत आणि लगेच बुक साडी बुक करायची आहे. कृपया एक तुम्ही कितीही साड्या घेऊ शकता. समजा आता तुम्ही कुणी आहात, नाव तुमचं, तर तुम्हाला पाचशेची आवडली, सहाशेची आवडली, सातशेची आवडली, हजारची आवडली, बाराशेची आवडली, तुम्ही हव्या तेवढ्या साड्या घेऊ शकता. नेहमीसारखं मी ह्याच्यावर तुम्हाला बंधन ठेवलं नाहीये की प्रत्येकाला साड्या मिळू दे म्हणून. तुम्ही कितीही साड्या घेऊ शकता, पण एका एकच गिफ्ट मिळेल तुम्हाला हे लक्षात ठेवा. कोणीही, बऱ्याच फॅमिली आपल्यामधल्या अशा आहेत की त्यांना मी ब्लॉक केलेलं आहे किंवा त्यांचं माझं नाही पटत काही गोष्टीवरनं, तर शेजारचे पाजारचे इकडचे तिकडचे गोळा करून त्या साड्या घेत असतात. तर अशी नावं माझ्या लक्षात आहेत आणि जर पुन्हा पॅकिंग करताना माझ्या जर हे लक्षात आलं तर मी ती साडी, ते पैसे, तुमचे पैसे माघारी देईल, पण तुम्हाला साडी आणि गिफ्ट देणार नाही. कारण सत्यानं वागा, जे सगळं सगळं जिंकलं जातं. तुम्ही असत्यानं वागा, तुमचंच वाटोळं होतं. त्यामुळं असा असत्यपणा माझ्याबरोबर करू नका, ते सुद्धा गिफ्टसाठी. गिफ्ट हे माझं प्रेम असतं, माझा आशीर्वाद असतो तुमच्यासाठी, तर त्याचं असं वाटप करू नका. तुम्हाला आई, भाऊजय, मामा, मामी कुणाला साड्या घ्यायच्यात त्या घ्या, पण एकाच ह्याच्यावर एकच गिफ्ट मिळेल. मग तुम्हाला ते जावेला द्यायचं असू दे, नंदेला द्यायचं असू दे, नाहीतर काही असू दे. मला माहीत नाही की तुम्ही ती साडी नंदेला देणार आहे का तुम्ही ती साडी सासूला देणार आहे, हे मला माहीत नाही. तुमचं एक नाव आलं, त्याच्यावर तुम्ही चार साड्या बुक केल्या चालेल, पण तुम्हाला गिफ्ट एकच मिळणार आहे हे लक्षात ठेवा. माझ्या ज्या रोजची नावं आहेत, जे नेहमीच्या लाईव्हमध्ये आहेत, त्यांचाच विचार पहिला केला जाणार आहे आणि नंतर विचार नवीन नंबरचा केला जाणार आहे. तर कृपया कुणीही असा खोटेपणा करू नका. जर तो खोटेपणा माझ्या लक्षात आला तर यापुढं कायमच्या सारिका लाईफस्टाईलचे लाईव्हमध्ये तुम्हाला काहीच खरेदी करता येणार नाही. त्यामुळं कडक नियम पाळायचे, खोटारडेपणा करायचा नाही. तुम्हाला एक साडी पाहिजे, दोन साड्या पाहिजे, तीन साड्या पाहिजे, चार पाहिजे, पाच पाहिजे, सहा पाहिजे, तुम्ही सगळ्यातल्या साड्या घेऊ शकता, पण गिफ्ट मात्र तुम्हाला एकच मिळणार हे लक्षात ठेवा. कारण गिफ्ट देऊन देऊन कर्णाचं काय झालं होतं ना, तेच माझं सुद्धा होईल एक दिवस, एवढं मी त्या गिफ्टच्या मागं असते. त्यामुळं त्याचा अनादर करू नका. आनंदानं एका महिलेनं एकच गिफ्ट घ्या. म्हणजे तुम्हाला तुमच्या जावेला साडी पाहिजे ना, तर तिला सांगा तिच्या नंबरवरनं तिची तिनं मागवावी साडी, त्यावेळी तिला मिळेल. एका नाव जर माझ्यासमोर आलं तर मी त्याला एकच गिफ्ट देणार आहे. तुम्ही साड्या कितीही घेऊ शकता, साड्या घ्यायला बंधन नाही, पण खोटेपणा कोणीही करू नका प्लीज, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट, फक्त आणि फक्त गिफ्ट हे साडीवरच मिळणार आहे. त्यामुळं अतिशहाणे लोक, आम्ही पण दोन हजाराची खरेदी केले क्रिस्टलची, त्याच्यावर गिफ्ट दे म्हणणारे जे आहेत त्यांना मी परत परत सांगते की गिफ्ट हे फक्त लाईव्हमध्ये आणि साड्यांवरच असतं, बाकी कधी गिफ्ट नसतं. तुम्हाला त्यासाठी कष्ट करावेच लागतात, हातपाय हलवावेच लागतात, डोळे तुमचे ताणावेच लागतात, त्याच वेळी ती कमेंट माझ्यापर्यंत पोहोचते. दुसरी गोष्ट, माझ्याकडनं साड्या घेण्यामध्ये तुम्हाला काय फायदा आहे हे सांगते. आपण साड्यांच्या दुकानात जातो, अनेक महिला असतात, अनेक महिलांनी साड्या तिथं पसरवून टाकलेल्या असतात, अनेक दाखवणाऱ्या महिला असतात आणि अनेक दाखवणारे जेंट्स असतात. म्हणजे त्या साड्यांना किती जणांचा स्पर्श झालेला असतो की ही साडी घेतली, बाजूला टाकली, ही नको, ती नको, ती नको. सम दुकान आहे, ते दुकान आहे, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडणार. आपल्याला माहीत असतं त्यामध्ये कोणाला सोयर सुतक आहे, आपल्याला माहीत असतं ती एनर्जी कशी आहे, आपल्याला माहीत असतं तो माणूस किती निगेटिव्ह, त्याच्या मनामध्ये किती निगेटिव्ह विचार आहे, तो किती दुःखी आहे. मग तो तुम्हाला ज्यावेळी साडी देतो त्यावेळी त्याच्याबरोबरची दुःख पण तुमच्या ह्याच्यात एनर्जी आहे. सुख आणि दुःख म्हणजे काय, तर एक एनर्जी आहे. एनर्जी एक्सचेंज होते की ती त्याच्या डोक्यात, त्या साडीवाल्याच्या डोक्यात किंवा त्या बाईच्या डोक्यात अखंड विचार आहेत काहीतरी निगेटिव्ह, तर ते त्या हाताने ती तुम्हाला साडी दाखवत असते आणि देते आणि ती निगेटिव्ह ऊर्जा तुम्ही घेता. हे सत्य आहे. अगदी मी तुम्हाला वेटरचं पण उदाहरण सांगितले की आपण जेव्हा पाणी मागतो हॉटेलमध्ये जाऊन वेटरला, त्यावेळच्या त्याच्या त्या ऊर्जा त्या बॉटलमध्ये, त्या पाण्यामध्ये उतरतात आणि पाण्यामधल्या उतरलेल्या ऊर्जा आपल्या अंगातनं लवकर निघत नाहीत. की एखादा एखाद्याला लवकर जायचं असेल आणि आपण जेवायला गेलो तर त्यावेळी तो वेटरला आपण पाणी मागितलं किंवा जेवण मागितलं तर तो चांगल्या मनानं देत नाही की माझ्या जायच्या वेळी बरोबर हा कस्टमर आला म्हणून तो आपल्या पुढे ठेवतो, पण ते मनात हे बडबडत असतो, त्यामुळं ते खाल्लेलं ना आपल्याला पचत ना त्याच्यातनं आनंद मिळत. घरच्या जेवणात जो आनंद मिळतो तो बाहेरच्या जेवणात आपल्याला मिळत नाही. त्याचप्रमाणे साडीचं आहे की तुम्हाला इथं माझ्याकडं साड्या आल्यावर त्याचं क्लिन्झिंग होतं, त्याला फक्त माझा हात लागलेला असतो क्लिन्झिंग झाल्यावर आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचतं. मग तुम्ही अशी साडी देवाला पहिल्यांदा जाताना, आता तुम्ही समजा जेव्हा तुम्ही अ शिवरात्रीला महादेवाला गेलात, तुम्ही जर एखाद्या बाईकडनं साडी घेतली असेल आणि ती आपण आपण शिव जे जे कोणी शिवता शिवत करतात त्यांना माहिती आहे की जर तुम्ही ती साडी त्या बाईनं शिवलेली असेल तर ती भले तुम्ही नवी म्हणता पण ती नवी असती का? तिला जर त्या बाईनं विटाळशी विटाळशी बाईनं शिवला असेल तर ती साडी घालून तुम्ही देवाला जाताना आणि मग परत विचारता की ताई आम्ही एवढं देवाचं करतो, आम्ही हे करतो, आम्ही ते करतो, आम्हाला त्याचा लाभ होत नाही. तर तिथं ही छोटी छोटी कारणं लपलेली असतात की आपण काय चुका करत असतो आणि त्या चुका ताईकडं होत नाहीत म्हणून साड्या घेत जा किंवा काही घेत जा, हे मी तुमच्या मागं लागलेली असते. त्याच प्रकारे सौंदर्याचे ज्या वस्तू आपल्याकडं कॉस्मेटिकमध्ये पण तेच होतं, प्रत्येक गोष्टीचं क्लिन्झिंग केलं जातं आणि त्याच्यानंतर फक्त माझ्या ऊर्जेनं ते तुमच्यापर्यंत पोहोचतं. आपण दुकानात घ्यायला गेलो, साधं डीमार्टला गेलो तर दहा साबणाला आपण आपला हात लावतो आणि त्या साबणाला जर आपण साबण हातात घेतला आणि हा किती किंमत आहे, काय आहे, नको, हा नाही चांगला साबण म्हणून तो ठेवतो आणि पुढच्या रॅकमध्ये जातो. काय केलं आपण तिथं, हा चांगला नाही, त्याला एनर्जी दिल्या आणि पुढं गेलो. मग तुम्ही तो जाणार, तुम्ही म्हणणार हा चांगला आहे, उचलणार आणि घेऊन येणार. तुम्हाला माहिती आहे याच्यात निगेटिव्ह एनर्जी किती आल्या ते?
नाही माहिती. मग ते माझ्याकडं होत नाही. सगळ्यात मोठं माझ्याकडं काही घेतानाचा जो फायदा आहे ना तुमचा, तो हा आहे की मी पॉझिटिव्ह एनर्जीनंच तुम्हाला देत असते, त्यामुळं ते तुम्हाला लाभतं. तर चला, यासाठी आपला लाईव्ह आहे उद्या दुपारी अडीच वाजता सारिका लाईफस्टाईलला इथंच, म्हणजे जरूर सगळ्यांनी या. काही खरेदी करायला या असं नाही, छान छान गप्पा मारायला या, लाईव्ह बघायला या, लाईव्हमधला आनंद घ्यायला या, पण या. आणि पेमेंट हे उद्याच करायचं आहे, लाईव्हच करायचं आहे. लाईव्ह संपला, विषय संपला, त्याच्यानंतर तुम्हाला साड्या हव्या असतील त्या ऑफर रेटमध्ये मिळणार नाहीत किंवा ऑफर रेटमध्ये मिळाल्या तर त्याच्यावर गिफ्ट मिळणार नाही. ज्यांचं पेमेंट मी लाईव्ह असेपर्यंत होईल, तीन तीन नंबर तुम्हाला मी दिलेले आहेत, ते त्याच्यावर होईल त्यांनाच फक्त साड्या मिळतील, गिफ्ट मिळतील. आणि गिफ्टच्या पोटलीत दडलंय काय हे अजून कोणालाही माहीत नाहीये. त्याच्यामुळं मस्तपैकी आनंदात या आणि धमाकेदार लाईव्हला सगळ्यांनी हजेरी लावायची आहे. उद्या बघू किती जण ताईवर खरं प्रेम करतात आणि किती जण आपली होता आहे, चारशे, पाचशे, सहाशे, सातशे, आठशे किती जण येऊ शकतात हे मला बघायचं आहे. हे तुमचं गिफ्ट असणार आहे वुमन डेचं माझ्यासाठी, की किती जास्त व्ह्यूवर आपल्याकडे येणार आहेत. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया, परत भेटूया उद्या दुपारी अडीच वाजता साड्यांचा लाईव्ह घेऊन. तोपर्यंत टाटा, बाय बाय.